तुम्हाला आज कळालंच असेल मी कुठे आलो. मी आहे मुंबई इथल्या शिवाजी पार्क. आणि शिवाजी पार्क म्हटलं की दोन लोकांची नावं कायम लक्षात येतात. एक म्हणजे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि दुसरं म्हणजे भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर. आता सध्या भारतामध्ये एशिया कपची धूमधाम चालू आहे आणि सगळ्यात महत्वाचं, भारतामध्ये क्रिकेटचा सीझन नेहमीच चालू असतो. पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या लाडक्या सचिनची एशिया कप मधली कामगिरी काय येते? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या सचिनचं एशिया कप मधलं योगदान. मुळात पहिल्यांदा सचिन एशिया कप 1990 साली खेळला. त्यानंतर 2012 पर्यंत तब्बल सहा वेळा सचिनने भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि याच्यामध्ये 1991 साली, 1995 साली भारताला जेतेपद मिळवलं. पण तुम्हाला माहितीये का की सचिनने खेळलेल्या एशिया कप मधल्या 23 सामन्यांमध्ये किती धावा केल्या? तर सचिनने 23 सामन्यातील 21 इनिंग्समध्ये 971 धावा केल्या आणि याच्यामध्ये त्याची सरासरी होती 51.10 इतकी. स्ट्राईक रेट होता 85. आणि केवळ बॅटिंगच नाही बरं का, सचिनने बॉलिंगनी त्याची जादू दाखवली. हो, कारण की सचिनने 23 सामन्यामध्ये 17 विकेट्स घेतल्या. आहे की नाही ऑलराऊंडर परफॉर्मन्स? आणि याचा हाय पॉइंट आला 2004 साली, ज्यावेळेस सचिनने 6 सामन्यांमध्ये 281 धावा केल्या आणि 12 विकेट कमवल्या. त्या स्पर्धेत खेळणाऱ्या हरभजन सिंग आणि अनिल कुंबळेपेक्षा या 12 विकेट जास्त होत्या. आणि यानंतर सांगायचं झालं तर सचिनचं आणि एशिया कपचं अजून एक वेगळं नातं आहे. God of cricket समजलं जाणाऱ्या सचिनचं शेवटचं शतक कधी आलं? 16 मार्च 2012. एशिया कप स्पर्धेमध्ये सचिनने त्याचं 100रावं शतक केलं. प्रतिस्पर्धी बांगलादेश. या सामन्यामध्ये सचिननी 147 चेंडूत 114 धावा केल्या. सचिनचा शेवटचा वनडे सामनाही एशिया कप मध्ये झाला. 18 मार्च 2012 पाकिस्तान विरुद्ध सचिन शेवटचा वनडे एकदिवसीय सामना खेळला, ज्याच्यामध्ये त्यांनी 48 चेंडूंमध्ये 52 धावांची खेळी केली. त्यामध्ये होते 5 चौकार आणि एक थर्ड मॅन मारला षटकार. आणि त्याच सामन्यामध्ये विराट कोहलीने 183 धावा केल्या. म्हणजे सचिनच्या शेवटच्या सामन्यामध्ये एका नवीन खेळाडूचा विराट आगमनच होतं म्हणायचं. याच आणि अशा अनेक गोष्टींसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoshtiGo.